Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये आता मायलेकीची एकाच वेळी दोन भयानक घटनेत आता स्मृती कशी परत येते आणि सायलीला आता वीस वर्षापूर्वीचा भूतकाळ आता चक्कर येऊन अर्जुनच्या वाढदिवशी जसाच तसा कसा आठवतो. सायली आता भूतकाळ आठवून पूर्णाजी अर्जुन सगळ्यांना आता कोणत्या खानाखुणा सांगते. बावीस वर्षापूर्वीची अशी कोणती गोष्ट सायलीने पूर्णाईला सांगताच पूर्णाईला कसा सायली तन्वी असल्याच्या सत्याचा मोठा खुलासा होतो आणि सायलीने केलेल्या खुलाशाने पूर्णाईला भयानक उलगडा होऊन त्याच रात्री इकडे आता प्रतिमाला मारण्यासाठी प्रियाने केलेला प्लान कसा तिच्यावरच उलटवत उलटे घडून आता ज्या वेळेस उशीखाली प्रतिमाला प्रिया मारत असते त्याच वेळेस आता प्रियाचा डाव आता उधळून प्रतिमाची स्मृती उशीखाली आता तोंड दाबून मारताना कशी पु पुन्हा परत येते. मनाच्या कप्प्यात साठवून ठेवलेला सगळा भूतकाळ जसाची तसा पुन्हा आठवत एकाच वेळी प्रतिमा आणि सायलीची स्मृती कशी परत येते आणि खऱ्या मायलेकीची आता खरी ओळख कशी पटते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य घरी येतात. सायलीसुद्धा आपल्यासाठी उपाशी असल्याचे आता खरोखर अर्जुनच्या समोर येऊन आता हुशार पूर्ण आजीने दोघेही नवरा बायको उपाशी आहेत असे सांगून पूर्ण आजी आता तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. तेव्हा आता प्रेमाने किचनमधून सायलीचा हात धरून सायलीला जेवण करावयास घेऊन येत अर्जुनने आता थालीपीठाचा प्रेमाने सायलीला घास भरवलेला असतो आणि आता सायलीने सुद्धा तिच्या हाताने अर्जुनला भरवलेले असते आणि दोघांनीही आता एकमेकांची प्रेमाची कबुली देत दोघांच्याही मनात एकमेकांवरती असलेलं प्रेम दोघांनाही समजलेलं असतं. आणि त्याच ठिकाणी आता फक्त दोघांनाही तोंडाने एकमेकांची प्रेमाची कबुली देण्याची उरलेली असते. इकडे आता बेडरूममध्ये येऊन सायलीने पुन्हा अर्जुनसाठी गाणी गुणगुणवत आता मध्ये लावून ठेवत असलेल्या उशा देखील बाजूला केलेल्या असतात आणि अर्जुनला देखील आता सायलीचं ते प्रेम समजलेलं असतं. आणि आता त्याच वेळेस आता दुसऱ्या दिवशी अर्जुनचा वाढदिवस असतो आणि त्यामुळे आता अर्जुनच्या वाढदिवसासाठी सगळे सुभेदारांनी भन्नाट तयारी केलेली असते. आपल्या जावई बापूचा आज आपण वाढदिवस साजरा करतोय, यामुळे आता मधुभाऊसुद्धा तिथेच असल्यामुळे मधुभाऊला खूप आनंद झालेला असतो.
सगळेजण आता अर्जुनच्या वाढदिवसाची तयारी करून सगळ्यांनी आता टेबलवरती केक आणलेला असतो, सगळा हॉल सजवलेला असतो. मधुभाऊ, अस्मिता, प्रताप, पूर्णाजी सगळेजण आता तयारी करून आता अर्जुनला आणि सायलीला केक कापण्यासाठी बोलावतात. अर्जुन आणि सायली आता केक कापायला समोर आलेले असतात आणि सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. आणि आता अस्मिता, प्रताप सगळेजण आनंदी होऊन आता अर्जुनकडे बघत असतात. तर प्रेमाने आता अश्विन, चैतन्य अर्जुन आणि सायलीचे फोटो काढतो. आणि आता दरवर्षीप्रमाणे अर्जुनचा वाढदिवस या वर्षीसुद्धा भन्नाट सेलिब्रेट करायचा असे आता सगळ्यांनी ठरवलेले असते. आणि आता टेबलवर समोर केक ठेवलेला असतो. दीपमाळांच्या उजेडात मेणबत्ती आता लावून आता अर्जुन आणि सायली केक समोर येतात. प्रेमाने ही दोघे एकमेकांकडे बघा बघतात आणि त्याच वेळेस आता सायली आणि अर्जुन दोघेही प्रेमाने अर्जुनच्या वाढदिवसाचा आता केक कट करतात. सगळेजण अर्जुनला आता हॅपी बर्थडेचे विश करतात आणि हॅपी बर्थडे अर्जुन असे म्हणत आता सगळ्यांनी आता अर्जुनला विश केलेले असते. पण त्याच वेळेस मात्र ते सगळे बावीस वर्षापूर्वीचे क्षण आता जसाच्या तसा आता तो भूतकाळ सायलीच्या डोक्यात येऊ लागतो. सायलीला चक्कर येऊ लागते, सायलीला आता गरगर बिंगू लागतं. सायलीने आता डोक्याला हात लावलेला असतो आणि त्याच वेळेस आता सायलीला आता बावीस वर्षापूर्वीचा तो जसाची तसा भूतकाळ डोक्यामध्ये येतो. ज्या वेळेस आता अर्जुनचा बड्डे होता त्यावेळेस आता अर्जुनच्या गळ्यात ते लॉकेट घालून पूर्णाईने अर्जुनचा कसा बड्डे केला होता आणि त्याच वेळेस आपण लहानपणी आता कसे रडत होतो, पूर्णाजी आपली कशी समजूत घालत होती, तेच ते लॉकेट आणि आता ते सगळं सायलीच्या डोळ्यासमोर गरगर भिंगत असतं. आणि त्याच वेळेस आता सायलीच्या डोळ्यापुढे अंधाऱ्या येऊन अखेर सायलीला चक्कर येते आणि त्याच वेळेस सायली ही शेजारी असलेल्या सोफा सेटवर पडते. सायलीला चक्कर आल्याचे बघताच आता अर्जुन, प्रताप, कल्पना सगळेजण खूप घाबरतात. अर्जुनला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता सायलीला धरत अर्जुन हा सायलीला उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. ताबडतोब विमल आता ही पाणी घेऊन येते तर अर्जुन सायलीच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडतो आणि क्षणात आता सायलीने पुन्हा डोळे उघडलेले असतात. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, काय झालं तुम्हाला, अशी एकाएकी चक्कर का आली? तेव्हा आता सायलीच्या समोर ते सगळं आता आठवलेलं असतं आणि लगेचच सायली म्हणते की माझी आई कुठे आणि आई मला इथेच राहायचंय, मला मला अर्जुनच्या गळ्यातलं आता ते लॉकेट हवंय, कुठे ते लॉकेट आई, असे शब्द आता सायलीच्या तोंडातून निघतात आणि ते शब्द ऐकताच पूर्णाजीला मोठा अचंबा वाटलेला असतो.
रडतच सायली म्हणत असते की आई, मला इथेच राहायचं, मला थांबू दे ना इथे, मला नाही जायचं. हे सगळं आता जसंच्या तसं सायली तिच्या तोंडाने बोलताच आता पूर्णाजीला मोठा धक्का बसतो आणि बावीस वर्षापूर्वी जी घटना घडली होती ती सायलीने तिच्या तोंडाने जशीच्या तशी कशी सांगितली, यामुळे आता पूर्णाईला खूप अचंबा वाटलेला असतो. आणि त्याच वेळेस पूर्णाजीला सायली ही तन्वी असल्याचा मोठा संकेत मिळून मोठा खुलासा झालेला असतो. इकडे आता प्रिया आणि नागराजने मोठा भयानक प्लान केलेला असतो आणि आता याच रात्री प्रतिमाला संपवायचं म्हणजे काहीच राहणार नाही, स्केचरही उरणार नाही आणि महिपतही ओळखणार नाही, असा डाव आता नागराज आणि प्रियाने आखलेला असतो. आणि आता हुशार प्रियाने प्रतिमासाठी जेवण घेऊन येत त्या जेवणात मात्र त्या झोपेच्या गोळ्या टाकलेल्या असतात. आणि आता मोठ्या हुशारीने प्रियाने रविराजच्या हातातून प्रतिमाला जेवू घातलेलं असतं आणि प्रतिमाने ते सगळं जेवण करताच प्रियाने सांगितलेलं असतं की आई, आता तू शांत झोप बरं का. आणि प्रतिमाला सुद्धा आता झोप आलेली असते. इकडे आता रात्र होताच प्रतिमा तशी झोपलेली असते. प्रियाने आता प्रतिमाला तिच्या बेडवरती झोपायला लावलेलं असतं, पण मात्र आता प्रतिमा खाली झोपलेली असते. इकडे आता प्रिया ही रात्री उठून सगळीकडे सामसूम झाल्याचे बघते आणि आता सगळीकडे कानुसा घेऊन अखेर आता झोपलेल्या प्रतिमासमोर येते आणि आता प्रियाने उशी घेतलेली असते. प्रियाच्या डोळ्यात आता बदल्याची भावना आणि सुटाची भावना, ती आग आता डोळ्यात झळकत असते आणि त्याच आवेशाने रागाने प्रिया आता ती उशी प्रतिमाच्या तोंडावरती दाबून धरते. पण त्याच वेळेस आता प्रतिमा ही तडफडू लागते. प्रतिमाचे हात पाय थरथरू लागतात आणि ती उशी बाजूला करण्यासाठी प्रतिमा धडपडू लागते. प्रियाने आता जोराने ती उशी दाबून धरलेली असते आणि त्याच वेळेस आता प्रतिमाचा दम को कोंडू लागतो आणि लगेचच आता प्रतिमा सगळ्या ताकदीनशी ती उशी बाजूला करत असते. पण त्याच वेळेस मनाच्या कप्प्यात साठवून ठेवलेला प्रतिमाचा तो बावीस वर्षापूर्वीचा भूतकाळ जसाची तसा सगळा आठवत प्रतिमाची स्मृती एकाच सेकंदात पुन्हा परत आलेली असते आणि लहानपणीचे ते सगळे क्षण, ते सगळे आठवण आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर येऊन प्रतिमाच्या डोक्यात आता सगळं काही आठवलेलं असतं. आणि त्या क्षणी जोराने प्रतिमा आता प्रियाला ढकलून देते आणि आता उठून बसते. तर प्रिया म्हणते, काय झालं आई, काय झालं आई? तर आता प्रतिमाला काही समजत नसतं आणि त्याच वेळेस आता प्रतिमाची सगळी आठवण आता आठवणी ताज्या होऊन त्या सगळ्या डोळ्यासमोर आलेल्या असतात आणि मोठ्याने रविराज वाचव अशी हाक मारताच आता रविराज खडबडून जागा होत आता आता प्रतिमाच्या रूममध्ये येतो. तर आता प्रतिमा ही समोर घाबरलेली असते, पण त्याच वेळेस आता प्रतिमाला सगळं काही आठवलेलं असतं आणि आता इकडे सायलीची सुद्धा स्मृती परत आलेली असते आणि सायली तन्वी असल्याचा भयानक सत्याचा खुलासा पूर्णाजीला झालेला असतो. तर इकडे बावीस वर्षापूर्वीची तिची सगळी आठवण इकडे प्रतिमाच्या डोळ्यासमोर आलेली असते. तेव्हा आता एकाच वेळी दोन भयानक घटनेत खऱ्या मायलेकीची खरी स्मृती परत येऊन आता दोघीही एकमेकींना कशा ओळखतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.